पुन्हा एकदा मोठी बातमी, पाकिस्तानच्या घुसखोरीनंतर जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. सर्व विमानतळांनाही प्रवासी वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. पोलिसांकडून स्थानिकांना घरातून बाहेर न पडण्याची आदेश देण्यात आले.
घणी बाबा.
आणि आता सोबत शिवानी देशपांडे दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. शिवानीजी, आपण बघतोय, शिवानी थेट आपल्या संपर्कात आहेत. पाकिस्ताननं दावे केलेत आज सकाळपासून खोटारडेपणाचा कळस कळस म्हणजे अक्षरशः कुठल्याही भारतीयाला, युद्ध अभ्यासकालाही संताप यावा अशी परिस्थिती आहे. अवघ्या काही क्षणापूर्वी पाकिस्ताननं काही व्हिज्युअल दाखवले की आम्ही विमान पाडलं. मी सांगू इच्छितो, TU-657 नावाचे विमान होतं. 12 जून 2016 रोजी जोधपूर
त्यांनी जे फायटर जेट्स पाठवले ही खूप मोठी चूक पाकिस्तानने केलेली आहे. पाकिस्तानचे 3 F-16 हे फायटर जेट्स आज आपल्या देशामध्ये घुसले आणि जसे ते घुसले तसे आपले जे फायटर जेट्स आहेत त्यांनी इमिजिएटली स्क्रॅम्बल केलं आणि आपण एका F-16 विमानाला आपण पाडलेलं आहे. बाकीचे जे 2 फायटर एअरक्राफ्ट आहेत पाकिस्तानचे त्यांना आपण पळवून लावलेलं आहे. वारंवार पाकिस्तान खोटे पिक्चर्स दाखवून राहिला आहे टेलिव्हिजनवर आणि ते खोट्या बातम्या पसरवून राहिलंय की आम्ही भारताच्या 2 विमानांना मारलेलं आहे, आम्ही 3 विमानांना मारलेलं आहे आणि हा इथे आम्ही पडलेलं आहे. खोटे पिक्चर्स तुम्ही दाखवता, खोटे अहवाल तुम्ही करता, ह्याच्यावरूनच कळतं की तुमचा राष्ट्र कसा आहे ते. बेसिकली तुम्ही जेव्हा एस्कलेशन करता युद्धासाठी ते जे तुमचा बेस आहे तो बेसच किती चुकीचा आहे हे ह्याच्यावरून दिसतं. कारण काल आपलं जे धोरण आहे भारताचं ते अगदी स्पष्ट आहे की आपण आतंकवाद्यांविरुद्ध आपली लढाई आहे, आपली लढाई कुठल्या राष्ट्राविरुद्ध नाही आहे किंवा त्याच्या नागरिकांविरुद्ध नाही आहे. त्याच्यामुळे आपण जो कालचा एअर स्ट्राईक केलेला आहे तो आतंकवादी ठाण्यांवर केलेला आहे. आपण बालाकोटला जो हमला केला होता तो जैश ए मोहम्मदचा सगळ्यात मोठा ट्रेनिंग कॅम्प होता आणि त्या हल्ल्याला तुम्ही जर असं समजले की पाकिस्तानवरती हा हल्ला आहे तर हा तुमचा किती मूर्खपणा आहे आणि हा तुमचा निव्वळ ही बेवकुफी आहे की तुम्हाला साधीसी गोष्ट कळत नाही की भारत हा तुम्हाला केव्हापासून म्हणतोय तुम्ही आतंकवाद्यांना ट्रेनिंग देणं हे बंद करा. त्याचं रिटॅलिएशन म्हणून तुम्ही जर आज आमच्या देशामध्ये जर फायटर एअरक्राफ्ट पाठवत आहे, या प्रकारचे तुम्ही हल्ले करता आहे, तर मग एक गोष्ट पाकिस्तानने हे लक्षात ठेवावी की पाकिस्तानला याचं चोख उत्तर हे जरूर मिळेल आहे आणि तुम्हाला जर युद्ध हवं आहे सो बी it. आणि मग युद्ध होईल तर इतकं बुरी तऱ्हेचं युद्ध होईल की पाकिस्तानचा अख्खा नक्षा या पृथ्वीवरून आम्ही हलवून टाकूया.
नक्कीच नक्कीच शिवानी मॅडम, तुम्ही जे युद्ध नक्की नक्की येतो मी शिवानी
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की जेव्हा हे एअर
मॅडम येतो तुमच्याकडे, कारण एक आणखीन एक मोठी बातमी सांगायची आहे तुम्हाला. तत्पूर्वी या क्षणाची एक मोठी बातमी, पंतप्रधान मोदींच्या घरी निवासस्थानी बैठक सुरू आहे. दरम्यान पाकिस्तानात आणखीन एक गंमतशीर प्रकार, पाकिस्तानातल्या लढाऊ विमानांसाठी तेलाचा तुटवडा पडलेला आहे. आज पाकिस्तानची सिक्युरिटीची बैठक झाली. आंतरराष्ट्रीय विमानांचं एकीकडे उड्डाण थांबवलेलं आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानकडे लढाऊ विमानांसाठी इंधन नसल्याची बातमी मिळते. पाकिस्तानातील विमानांमध्ये इंधनाचा तुटवडा असल्याची धक्कादायक बातमी समोर येते. पाकिस्तानमध्ये दरम्यान हाय अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीरमध्येही हाय अलर्ट भारताकडनं घोषित करण्यात आलेला आहे. मी शिवानी यांच्याकडे जातोय पुन्हा एकदा. शिवानी, एक दरम्यान आपण ऐकूया पोलिसांच्या सूचना. जम्मू काश्मीरमध्ये स्थानिकांना घराबाहेर न पडण्याच्या लाईट संदर्भातही सूचना देण्यात येत आहेत, लाईट ऑफ करण्याच्या.
घणी बाबा, घणी बाबा.
आणखीन एक मोठी बातमी, पाकिस्तानातल्या लढाऊ विमानांकडे तेलाचा तुटवडा असल्याचं समोर येत आहे. पाकिस्तान गृह खात्याची बैठक झाली आणि त्यातली ही बातमी समोर येतोय. शिवानी मॅडम, तुमच्याकडे येतोय मी. खरं तर पहिल्यांदाच असं काहीतरी घडतंय की एखाद्या पाकिस्तानबद्दल आपल्या प्रत्येकाचा संताप आहे, राग आहे, चीड आहे, ते चुकीचं वागतायत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाकिस्तान लष्कर हे चुकीच्या गोष्टीला खतपाणी घालतायत. पण पाटील सरांसोबत सकाळी मी बोलताना पाटील सर कुठलंही उत्तर देण्याच्या आधी एक हसायचे. हे का हसायचे? कारण पाकिस्तान सरकारचा मूर्खपणा समोर येतोय. आज आपल्यालाही प्रत्येकाला हसू म्हणजे कमीच आवडत नाही, कारण हा मूर्खपणा दिसतोय. मुळात 3 विमानं तुम्ही पाठवता आणि 3 विमानानंतर तुमच्याकडे उत्तर दिल्यानंतर तुम्ही शोधत बसताय की आज आपल्याकडे इंधन नाहीये. काय अवस्था आहे पाकिस्तानच्या एअरक्राफ्टची, तुम्हाला याबद्दल तर सगळ्यात जास्त माहिती असेल.
अगदी खरी गोष्ट आहे. पाकिस्तानचे एक प्रधानमंत्री होते जुल्फिकार अली भुट्टो, त्यांचं एक वक्तव्य होतं की पाकिस्तान के हर नागरिक को घास भी खाना पडे तो घास खाएंगे, लेकिन अणुबॉम्ब जरूर बनाएंगे. आज खरी परिस्थिती पाकिस्तानची तशीच दिसते आपल्याला, कारण तुम्ही इतक्या देशांकडून कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज कशासाठी घेतलं? फक्त तुमच्याकडे तुम्ही अणुबॉम्ब बनवण्यासाठी, फक्त तुम्ही एक न्यूक्लिअर राष्ट्र आहे हे बनवण्यासाठी. तुमचं जे मॅक्सिमम बजेट आहे हे बजेट फक्त तुम्ही डिफेन्सवरती घालवता आणि तुमच्याकडे हे न्यूक्लिअर बॉम्ब्स आहेत आणि तुमची इकॉनॉमी ही इतकी गड्ड्यामध्ये गेलेली आहे की तुमच्याकडे तुमच्या साध्या फायटर एअरक्राफ्टना उडवण्यासाठी इंधन पण नाहीये. आणि असा राष्ट्र हा एवढ्या मोठ्या प्रकारामध्ये डरकाळी फोडतो आणि अपेक्षा करतो की भारत हा तुमच्या डरकाळी फोडल्यामुळे हा घाबरेल आहे, तर मला असं वाटतं हे अतिशय हास्यास्पद विधानं पाकिस्तान करून राहिलं आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पाकिस्तान जे करत आहे हे अगदी मूर्खपणा आहे. पाकिस्तानला हे समजायला हवं की with whom are you messing up.
तुम्ही तुमच्या पेक्षा 100 पटीने जास्ती बलशाली राष्ट्राशी तुम्ही का पंगा घेत आहे? आणि पाकिस्तान हे सगळं करतं आहे, हे कशासाठी करतं आहे? फक्त तुमच्या देशामधल्या आतंकवाद्यांना तुम्ही वाचवण्यासाठी हे करताय. म्हणजे ह्याच्यापेक्षा मूर्ख कुठला राष्ट्र असू शकतो? मला खरंच हसू येतं या सगळ्या गोष्टींवरती. आणि पाकिस्तानला ही छोटीशी गोष्ट कळत नाही, ह्याचंच मला कौतुक नवल वाटतं.
नक्कीच नक्कीच.
सगळ्यात मोठी गोष्ट अशी की पाकिस्तानचंच हे धोरण होतं, bleed India with 1000 cuts. तुम्हाला भारतावरती इतक्या तुम्हाला जखमा करायच्या आहे की प्रत्येक जखमामधून भारतामधून रक्तपात होत राहील आहे असं तुम्हाला वाटतं, पण तुमच्या प्रत्येक पावलावरती आम्ही चोख प्रत्युत्तर दिले आहे. तुम्ही 1965 विसरलात, तुम्ही 1971 विसरलात, जेव्हा तुमच्या देशाचे आम्ही 2 तुकडे केले होते ते तुम्ही विसरलात, तुम्ही कारगिल विसरलात, जेव्हा आम्ही तुम्हाला पळवून लावलं होतं तुमच्या देशामध्ये आपल्या भारताच्या भूमीवरून. या सगळ्या गोष्टी तुम्ही साध्यापणे विसरलात. आणि पाकिस्तानला आता खूप झालं, आता एवढे सगळे युद्ध आपण पाकिस्तान बरोबर लढले, दरवेळेस आपण शांती प्रस्ताव घेऊन या दोन्ही देशांमध्ये आपण शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो, पण आता खूप झालं, आता पुढे नाही. आता एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे पाकिस्तानचा नायनाट करणे.
मला असं वाटतं योगेश तुमच्याकडे येतो या सगळ्या शिवानी मॅडमच्या विधानाचा संदर्भ घेऊन. एकीकडे काल पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान म्हणतात की भारतानं आता एक संधी द्यावी शांततेची, आणि दुसरीकडे लष्कर आज स्वतः हल्ला चढवल्याचं ट्विट करून मर्दुमकी गाजवतात. सरकार लष्कर यांच्यातली तफावत पाकिस्तानच्या नाशाला कारणीभूत ठरते का? त्याची सुरुवात झाली आहे का? खरं तर ही अगोदरपासूनच होती.
नाही, 100%. कारण मुळात तुम्ही जसं म्हणलात तसं की इम्रान खान यांनी काहीतरी काल एक स्टेटमेंट केलं की भारतानं शांततेची संधी द्यावी आणि आज पाकिस्तानी लष्करानं हल्ला करणं, याच्यामध्ये मुळात इम्रान खान यांची पाकिस्तानी राजकारणातली पत किती आहे हे आपल्याला मुळात दिसून येतं. कारण तिथे लष्कराचा वरचष्मा हा इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की लोकशाही व्यवस्था किंवा एखादा राजकीय पक्ष ह्याला टेक्निकली तसा फारसा अर्थ नाही. आणि दुसरी एक गोष्ट, जसं मॅडम म्हणाल्या तसं की भारतानं आता इनफ is enough अशा प्रकारचं धोरण अवलंबायचं पूर्णपणे पूर्ण विचारांती ठरवलेलं आहे असं दिसून येते आणि ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. कारण पाकिस्तानची ही आगळीक अजून किती वर्ष सहन करायची, पाकिस्तानकडनं भारतीय जवानांची केली जाणारी जीवितहानी अजून किती वर्ष सहन करायची? तर भारताकडनं आता अशा प्रकारचं चोख प्रत्युत्तर पाकिस्तानच्या प्रत्येक आगळीकीला दिलं जाईल हे पाकिस्तानला म्हणजे कळून चुकले आणि त्या सैरभैर मानसिकतेतनं अशा प्रकारची पावलं पाकिस्तानकडनं उचलली जात आहेत असं मला स्वतःला वाटतं.
दरम्यान आणखीन एक आता बातमी येते, आपण ती पोहोचवणार आहोत. पाकिस्तानची सध्या पत्रकार परिषद सुरू आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्ही 6 ठिकाणांवर हल्ला चढवला, आम्ही आमची क्षमता सिद्ध केली. अशा प्रकारची विधानं आपल्या लोकांना, म्हणजे मी मगाशी ज्या पद्धतीनं म्हटलं, काही लोकांना काही काळ मूर्ख बनवणं सोपं असतं, पण सगळ्याच लोकांना सगळा वेळ मूर्ख बनवणं हे अवघड असतं. पाकिस्तान आज संध्याकाळी जगाला, आपल्या पत्रकारांना, मीडियाना काय उत्तर देणार आहे?
शिवानी मॅम.
नाही काय, मी तेच मगाशी म्हणलं तसंच.
ठीक आहे, योगेश सर तुम्ही उत्तर द्या. हा योगेश उत्तर द्या.
हॅलो, हा, मी मगाशी म्हणलं तसंच की पाकिस्तानी सरकार किंवा पाकिस्तानी लष्कर हे भारतीय जनतेला जसं भारतीय लष्कर उत्तरदायी आहे तशा प्रकारची परिस्थिती पाकिस्तानमध्ये नाही. पाकिस्तानचं राजकारण हे पाकिस्तानी लष्कराच्या पूर्ण नियंत्रणात असल्यासारखी परिस्थिती सतत वारंवार तिथं उद्भवत असते. त्याच्यामुळे ते उत्तर काय देणार हा फारसा म्हणजे प्रश्न उद्भवतच नाही. कारण जे सरकार जो देश त्याच्या सैनिकांचे मृतदेह घ्यायला नकार देतो, जो देश सतत अशा
बातमी, पाकिस्तानची पत्रकार परिषद सुरू आहे. भारतात 6 ठिकाणी आपण हल्ला केला आहे. पाकिस्तानी लष्कराची पत्रकार परिषद आणि दर्पोक्ती सुरू झालेली आहे. पाकिस्तानी लष्कराचं व्हिडिओ ही आता सादरीकरण होणार आहे अवघ्या काही क्षणात. आपण कशी लष्करी कारवाई केली, युद्ध नाही, आम्हाला केवळ भारताला आमची शक्ती दाखवायची होती. आणि दरम्यान पाकिस्ताननं सगळ्यात मोठा दावा केलाय की आम्ही व्हिडिओ दाखवणार, एका पायलटला आम्ही ताब्यात घेतलंय, इस्पितळात त्याला दाखल केलाय. पाकिस्तान आता पुराव्यानिशी बोलणार आहे अशी प्रकारची दर्पोक्ती सुरू झाली आहे. 6 ठिकाणी आपण हल्ला केला, भारताला युद्ध नाही, आमची आम्हाला ताकद दाखवायची होती. दरम्यान पाकिस्ताननं आता कोलांटी उडी घेतली आहे. बडगाममध्ये कोसळलेलं विमान हे आमचं नसून आम्ही जी 2 पाडलेली आहे ती एक भारतात पाडलेली आहे आणि एक पीओके मध्ये पाडलेला आहे. पाकिस्तानच्या लष्करी पत्रकार परिषदेतनं ही नवी माहिती आता समोर येते. दरम्यान 6 ठिकाणी हल्ला केल्याचा दावा झालाय. लष्कराच्या या पत्रकार परिषदेत काही क्षणात व्हिडिओही प्रेझेंटेशन केले जाणार आहेत, कशी कारवाई केली त्याचे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भारतीय सैन्याचा या ठिकाणी एक पायलट आपल्या ताब्यात आहे. शिवानी देशपांडे आपल्यासोबत आहेत. शिवानी मॅडम, किती विश्वास ठेवायचा या पत्रकार परिषदेवर? 6 हल्ले झाले आहेत, एका पायलटला ताब्यात घेतलंय आणि खूप काही केलंय, एकावर उपचार सुरू आहेत.
हे बघा, अजून आपल्याला आपल्या सरकारकडून किंवा आपल्या एअरफोर्सकडून अजून आपल्याला काही माहिती मिळालेली नाही आहे.
नक्कीच नक्कीच
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी as far as the situation now is concerned या सगळ्या खोट्या आहेत आणि पाकिस्तान हे असं खोटं बोलत राहणार आहे. 6 ठिकाणी तुम्ही हल्ले केले, तुम्ही कुठे हल्ले केले हो 6 ठिकाणी? मग तुम्ही फक्त राजौरी राजौरी, नौशेरा आणि पूंचमध्ये तुम्ही आले होते, तुमचे 3 एअरक्राफ्ट इथे आले, आम्ही त्याच्यामधल्या एकाला मारून टाकलेलं आहे आणि तुम्ही म्हणता की आम्ही 6 ठिकाणी हल्ले केले. आणि तुम्ही हल्ले केले तर तुम्ही हल्ले कोणावर केले? तुम्ही सिव्हिलियन्सवर जर हल्ले केले असतील तर you have asked for it. आणि आता भारत हा फुल फ्लेज तुमच्यावरती हमला जरूर करेल आहे आणि ह्याचं प्रत्युत्तर तुम्हाला जरूर देईल आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान हा किती खोटं राष्ट्र बोलेल, किती खोट्यावर खोटं बोलेल आणि हा भारताला किती आणखीन चिथवणार आहे. त्याच्यामुळे भारताने आता हे मिळमिळीत धोरण जे आहे हे आपलं विसरून जावं आणि आता भारताने पण ऑल आउट वॉर हे डिक्लेअर करावं पाकिस्तानवर आणि आपण हे पाकिस्तानचं तोंड हे कायमचं बंद करण्याची आता गरज आहे.
मला असं वाटतं की आपण जे विधान म्हणतायत त्याच्यावर आता.